लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराला वेग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज महाराष्ट्र, तेलंगण आणि ओदिशा इथं प्रचारसभा. विरोधी पक्षांच्या प्रचारालाही जोर. वंचितांचे अधिकार कायमस्वरूपी अबाधित ठेवण्याची ग्वाही देत पायाभूत सुविधांपासून देशात कोणीही वंचित राहणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नंदुरबार इथल्या सभेत हमी. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू. रविशंकर प्रसाद, अजय राय, निशिकांत दुबे आणि रवी किशन यांचे उमेदवारी अर्ज दाखल. काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांच्या पाकिस्तानविषयक विधानावरून भाजपा आक्रमक. मणिशंकर अय्यर यांच्या मताशी सहमत नसल्याचं सांगत काँग्रेसची सावध भूमिका. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रणेते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी तब्बल अकरा वर्षानंतर निकाल. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना जन्मठेप, तिघांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेली अक्षय्य तृतीया आज होत आहे साजरी. उत्तराखंडातली चारधाम यात्रा आजपासून सुरू. आणि I P L cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि चेन्नई सुपर किंग्स या संघांदरम्यान सामना. काल झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा पंजाब किंग्सवर साठ धावांनी विजय. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या.